नमस्कार. यंदा मान्सूनच्या पावसाचं राज्यात लवकरच आगमन झालं असून जिकडे बघावं तिकडे पाणीच पाणी दिसत आहे. या पावसाने सगळ्यांचीच तारांबळ उडाली आहे. या पावसाने गावकऱ्यांच्या समोरच अख्खा पूल वाहून गेल्याचा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. या मुसळधार पावसामुळे नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे नदीपात्र दुथडी भरून वाहत आहे. पुढील काही दिवसांत मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. दरम्यान अशातच एका गावात अख्खा पूल पुराच्या पाण्यात वाहून गेलाय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की गावकरी जमले असून त्यांच्या समोरच अवघ्या काही सेकंदात पूल वाहून गेला आहे. यावेळी गावकरी आरडाओरडा करतानाही दिसत आहेत. हा पूल डोळ्यासमोर वाहून गेल्याने गावकऱ्यांनाही मोठा धक्का बसला आहे. सुदैवाने या पुलावरची वाहतूक बंद होती, त्यामुळे यामध्ये काहीही जीवितहानी झालेली नाही.